नमस्कार मित्रांनो, मी अरुण महाले तुमच्या सर्वांच्या आवडत्या Yashoday चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आजपासून आपण गणितामध्ये नियमित विचारला जाणारा एक प्रकार तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि तो अशा पद्धतीने समजून घेऊ की जेणेकरून पुढच्या कोणत्याही परीक्षेमध्ये तो प्रश्न विचारला म्हणजे आपल्याला एक मार्क्स हमखासपणे मिळणार आहे. चला तर मग सुरू करूयात. बघा, आपल्याला या प्रकारचा प्रश्न हमखासपणे विचारलाच असतो. A व B कडे मिळून 1210 रुपये आहेत. जर एच्या 4/15 रक्कम ही बीच्या 2/5 रकमेबरोबर असेल तर B कडे एकूण किती रुपये होते? या प्रकारच्या प्रश्नांमध्ये लक्षात ठेवायचं, पर्यायकडनं जाणं थोडं कठीण असतं, म्हणून अगोदर मांडणी केली पाहिजे. कशी मांडणी करायची? तर बघा, वाक्य काय दिलेलं आहे, जर एच्या 4/15 रक्कम, मग गणितामध्ये एक लक्षात ठेवायचं, जिथेही चाचीचे आलं तिथे गुणिले असा अर्थ घ्यायचा. म्हणून कोणाच्या? एच्या. तर एच्या च्या म्हणजे गुणिले, एच्या 4/15 म्हणून गुणिले काय करायचं, 4/15. ठीक आहे. एच्या 4/15 रक्कम म्हणजे ही जी रक्कम येणार आहे ही काय असणार आहे, बीच्या, म्हणजे काय, बी गुणिले किती, 2/5 रकमेबरोबर. म्हणजे एची 4/15 रक्कम ही बीच्या 2/5 रकमेबरोबर आहे. म्हणजे या दोन्ही रकमा कशा असणार आहेत, सारख्या असणार आहेत. मांडणी समजले सर्वांना? छान. मग आता बघा, आता काय करायचं मित्रांनो, तर आता सरळपणे आपण या ठिकाणी असं करूया की हा जो बी आहे हा बी म्हणजे चल एका बाजूला आणि संख्या एका बाजूला करून टाकायचा. म्हणून हा बी गुणिला आहे तो तिकडे जाताना काय होईल बघा बरं, ए छेद बी होईल, होईल की नाही? हां, मग आता इकडे काय उरणार, इकडे 2/5 हा आहे तसा लिहायचा आणि इकडचा जो आहे 4/15 म्हणजे 15 इकडे भागीला आहे तो गुणिले म्हणजे अंशात जाईल आणि 2 हा अंशात आहे तो छेदात जाणार आहे. समजलं काय केलं? आता हे आपण अगदी सरावाने तोंडी देखील करू शकतोय. काय, तर एचे 4/15 रक्कम बीच्या 2/5 आहे, सरळपणे बी छेदात गेला तर बीचं जे हे गुणोत्तर आहे 2:5 त्याला सरळ आता एच्या गुणोत्तराचं काय करायचं असतं, व्यस्त करायचं आणि सरळ आपण गुणिले करू शकतोय. समजतंय? मग आता काय करायचं, अंश आणि छेदाला भाग जात असेल तर देऊन टाकायचा. समजतंय? 5 1 5, 5 त्रिक 15, बे एक बे, बे दुने 4. काय उरतंय मित्रांनो, तर अंशामध्ये बघा 3 1 3 आणि खाली बे एक बे, म्हणजे काय, ए आणि बीचं गुणोत्तर आहे 3:2. आलं लक्षात? मग आता इथं काय दिलं बघा, ए व बी कडे मिळून 1210 रुपये आहेत. मग काय करतो आपण, एकूण जी रक्कम आहे 1210ला, त्या 1210ला या गुणोत्तरामध्ये आता डिवाइड करायची.
मग 3 2 म्हणजे किती, एकूण किती भाग करायचे, 3 आणि 2 5 भाग करायचे. 1210ला 5ने भागलं म्हणजे काय येईल मित्रांनो, तर 5 दुने 10, उरले 2, 5 चौक 20, उरले किती 1, 5 दुने 10, 242 ही एका भागाची किंमत आली. आता गुणिले काय करायचं, तर कोणाची रक्कम विचारली ते बघायचं. कोणाची रक्कम विचारली आहे, बीची. मग बीचं गुणोत्तर काय आहे 2, मग गुणिले 2 केलं तर बे दुने 4, बे चौक 8 आणि बे दुने 4, 484 रुपये हे बीची रक्कम असणार आहे. समजलं मित्रांनो? म्हणजे कुठं दिसते आपल्याला पर्याय क्रमांक बीमध्ये. कसं सोडवलं तर बघा ए व बी कडे मिळून 1210 रुपये आहेत. ठीक आहे, आहेत 1210 रुपये, परंतु आता काय सांगितलंय, जर एच्या 4/15, एचे 4/15 हे बीच्या 2/5 रकमेबरोबर आहे. चाचीचे म्हणजे गुणिले अर्थ घ्यायचा. आणि मग आता आपण काय केलं, हा बी गुणिला आहे तो भागीला केला आणि इकडचं एला काय होतं गुणिला 4/15 होता, तो या बाजूला जाताना उजव्या बाजूकडे जाताना व्यस्त झाला म्हणजे 15/4 झाला. ठीक आहे, आणि मग अंश आणि छेदाला भाग दिला असता आपल्याला 3:2 अपूर्णांक मिळाला, म्हणजे गुणोत्तर मिळालं. कोणाचं, ए आणि बीचं गुणोत्तर. ए आणि बीचं गुणोत्तर हे 3:2 आहे. येते लक्षात? म्हणून आपण 1210ला एकूण 5ने भाग दिला, 5ने भाग दिला 242 आलं. त्याला काय केलं, ज्याचं विचारले, ज्याचा वाटा विचारला, ज्याची रक्कम विचारली त्याच्या गुणोत्तराने गुणून टाकायचं. 242ला 2ने गुणलं, 484 रुपये आलं. आता बघा याच प्रकारचा प्रश्न आपण आणखी बघूया. हां, ए व बी कडे मिळून आहे तसा फक्त संख्या चेंज आहेत, म्हणून सर्वांनी काय करा, शांतपणे सोडवा. ए व बी कडे मिळून 1755 रुपये आहेत. जर एच्या 8/15 रक्कम कोणाची सांगितली आता बघा, एच्या म्हणजे पुन्हा गुणिला केलं 8/15 रक्कम ही म्हणजे काय बरोबर चिन्ह द्यायचं, बीच्या 1/3 रकमेबरोबर आहे. केली मान्य, समजते सर्वांना? छान. मग आता काय केलं पुन्हा मागच्या उदाहरणासारखं हा बी गुणिला आहे तो इकडे भागीला केला आहे की नाही. मग आता बी कडचा 1/3 हा उजव्या बाजूकडे आहे तसा असणार, फक्त आता डाव्या बाजूकडचा 8/15 जो आहे तो व्यस्त होऊन काय होईल, 15/8 होईल. जो अंशात होता तो छेदात झाला, जो छेदात होता तो अंशात झाला. समजलं? आता काय अंश आणि छेदात भाग जात असेल तर देऊन टाकायचा. 3 1 3, 3 5 15. आता भाग जात नाही आहे म्हणून 5 1 5 आणि छेदामध्ये 8 1 8. काय आलं, ए आणि बीचं गुणोत्तर तुमचं 5:8 मिळालं. मग आता एकूण रक्कम किती आहे बघा, दोन्हीकडे काही किती आहेत, 1755 रुपये आहेत. हे 1755 आता काय करायचे आपल्याला, कोणत्या गुणोत्तरामध्ये विभागायचे आहेत, 5:8 म्हणजे किती एकूण 8 आणि 5 दोघांची बेरीज केली, 8 आणि 5 13, 13ने भाग दिला. समजलं? मग 13ने भागलं तर काय उत्तर येईल, 13 1 13, उरले किती 4, 13 त्रिक 39, उरले किती 6, 13 5 65. म्हणजे एका भागाची किंमत आली आपली 135. 135ला आता काय केलं रे मित्रांनो, कोणाचं विचारलं बीचं, म्हणून बीचं गुणोत्तर किती 8, 8ने गुणलं, समजलं? मग 8ने गुणलं, 8 पंचे 40, हातच्याला 4, 8 त्रिक 24, 24 आणि 4 28, हातच्याला 2, 8 1 8, 8 आणि 2 10, 1080 रुपये हे तुमचा बीचा वाटा असणार. समजलं? कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक एमध्ये. ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, आता याच प्रकारचा हा तिसरा प्रश्न सोडवून मला कमेंट्स करायचा आहे. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.